हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर चविष्ट लज्जतदार फराळाची मेजवानी म्हणजेच Archana's Art of Cooking. चला तर मग साजरी करू आनंदाची, सोबत असेल आपल्या फराळाची. तर मैत्रिणींनो, प्रथम तुमचं धन्यवाद, कारण आपण अगदी प्री बुकिंग ऑर्डर सुरू केल्यापासून तुम्ही जो प्रचंड प्रतिसाद दिला त्याबद्दल, आणि दिलगिरी यासाठी की काही मैत्रिणींना मला ऑर्डर बंद झाल्यात असं अगदी लवकरच सांगावं लागलं. पण नक्कीच नेक्स्ट टाईम आपण लवकर ऑर्डर सुरू करू, म्हणजे हा प्रश्नच येणार नाही. तर आपल्या ऑर्डर 10 तारखेपासूनच डिलिव्हरी करणं सुरू झालेलं आहे आणि सर्वांचे छान असे रिव्ह्यू पाहून अगदी समाधान वाटलं. काय छोटा असो की मोठा, अगदी छोटेखानी असला तरी करणं तसं अवघडच, कारण पदार्थांची प्रिपरेशन म्हणा, त्यांचं पॅकिंग, लेबलिंग, डिलिव्हरी हे सर्वच गोष्टी एका हाती करणं अवघडच आहे. पण मैत्रिणींनो, आपल्याला एक मार्गदर्शक आणि फॅमिलीचा जर सपोर्ट असेल तर हे सहज शक्य होतं आणि माझ्या बाबतीतसुद्धा तेच झालेलं आहे. सर्वांनी खूप छान असा सपोर्ट केला त्यामुळं आणि बहुत आणि स्पेशली तुम्हीसुद्धा माझ्यावर जो विश्वास ठेवलात तर त्यासाठीसुद्धा खरंच खूप धन्यवाद. तर आपल्या सर्व ऑर्डर अगदी वेळेत पूर्ण झालेल्या आहेत, पण पॅकिंगचा लोडसुद्धा आहेच आणि त्यामुळं आपल्याला व्हिडिओसुद्धा पोस्ट करता आलेले नाही आहेत. आणि मैत्रिणींचे छान असे रिव्ह्यू आल्यामुळं अगदी शुद्ध पद्धतीचे जे पदार्थ, घरगुतीचे चवीचे पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं जे समाधान मिळालं आहे ते अगदीच लाख मोलाचं आहे. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितल्याप्रमाणे की आपण अजिबात पदार्थामध्ये क्वालिटी आणि टेस्टच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. तर अगदी आपलं छान असं पॅकिंग झालेलंच आहे. बाकीचे पदार्थ आहेत त्यांचं पॅकिंग बाकी आहे, तर ते सुद्धा अगदी एका दिवसामध्ये आता होऊन जाईल. तर आपण छान असं पॅकिंग केलेलं आहे, तर ते कसं केलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर हे पहा, इथे हे खारी शंकरपाळीचं पॅकेट आहे, इथे आपल्या चॅनलचा लोगो आहे आणि छान असं मैत्रिणींसाठी एक गिफ्टसुद्धा आपण त्यासोबत पॅक केलेलं आहे आणि अगदी सुंदर असं आपलं हे पॅकिंगसुद्धा आहे. म्हणजे मैत्रिणींनो, तुमच्यापर्यंत पदार्थ अगदी व्यवस्थित पोहोचावा याची पुरेपूर काळजी घेतलेली आहे. तर हे पहा, इथे आपल्याला ह्या चकल्या आहेत आणि ह्याचंसुद्धा छान असं पॅकिंग केलेलं आहे आणि लाडू तुटू नयेत, तुमच्यापर्यंत व्यवस्थित यावेत म्हणून अशा प्रकारे हे बॉक्स पॅकिंगमध्ये केलेले आहेत. हे पहा, अजूनपर्यंत ऑर्डर ज्या काही आहेत त्या पॅकिंग करणं बाकीच आहे. हे पहा, तर हे खारी शंकरपाळी आहे. कारण काय आहे ना, आरोहसुद्धा छोटा आहे, त्याच्यामुळे पॅकिंग करायला लागल्यावर मध्ये मध्ये त्याचीसुद्धा लुडबुड अगदी सुरूच असते, तर त्यामुळं थोडं जरा जपूनच करावं लागतं. तर हा पहा, अशा प्रकारे पोह्यांचा चिवडा पॅक केलेला आहे आणि ही शेव आहे. खूप पदार्थ आहेत ज्याचं पॅकिंग बाकी आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व पाहायला मिळेलच. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.